लोकशाही विचारधारेचा विरोधक आहे आणि मी बहुजन विचारधारेचा जो आहे तो समर्थक आहे. त्या विचारांना हा देश पुढे जाऊ शकतो, त्या विचारांनाच हा देश जगज्जेता होऊ शकतो. आणि तो विचार नसता शाहू फुले आंबेडकर नसते, शाहू महाराज नसते, फुले महाराज फुले नसते तर शाहू घडले नसते, शाहू महाराज घडले नसते तर आंबेडकर घडले नसते, आणि आंबेडकर घडले नसते तर आमचे अण्णाभाऊ साठे नसते. ज्या माणसानं सांगितलं का मला रडगाण्यानं नाही लढण्याने जिंकायचं आहे, ही पुढची कडी होती. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, या मंत्राला खऱ्या अर्थानं कोणी उतरवलं असेल तर ते अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की जसं बोलले आमचे किशोर भाऊ की काही शेषनागाच्या फणावर नाही, कामगाराच्या, शोषित दलित पीडिताच्या मेहनतीच्या घामावर, त्या हातावर ही पृथ्वी उभी आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही आपल्याला ओळखलं पाहिजे. या मंचावर बसलेले सगळे लोक आहे, मानकर साहेब भाऊ, आपल्या पाच पाच कुटुंब आहे आपल्या तिकडे लोंढे नावाचे, हा टोलीमध्ये, हा ते आपले सगळे आहेत. तर हे सांगण्याचं कारण असं होतं की तुम्हाला तुमची ओळख करून द्यायची होती अण्णाभाऊंना, की अंधश्रद्धेच्या नावावर, धर्माच्या नावावर तुमचा बळी जाऊ नये, कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ हे ठरू नये. किती शिकले होते अण्णाभाऊ साठे, पण अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर लोक पीएचडी करतात आता. हा जो क्रांतिकारी जाज्वल्य विचार होता, हा विचार देण्याचं कारण असं होतं की तुम्ही तुमच्यातला अण्णाभाऊ ओळखला पाहिजे, तुम्ही तुमच्यातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओळखले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज ओळखले पाहिजे, राजर्षी शाहू महाराज ओळखले पाहिजे. कारण तुमच्या हातामध्ये जी लेखणी आणि तुमच्या हातामध्ये तुमचे विचार लिहिण्याची ताकद ह्या ज्या महामानवांना दिलेली आहे, त्या ताकदीच्या भरोश्यावर तुम्ही जगातली एके फोर्टी सेवन जगातला काय ते ब्रह्मोस ब्रह्मोस किती मोठे शस्त्र असतील, त्या शस्त्राला वाकवण्याची ताकद जर असेल तर ती विचारांमध्ये आहे, ती लेखणीमध्ये आहे, ती अण्णाभाऊ साठेंनी दाखवून दिलेली आहे. म्हणून स्वतःला कनिष्ठ समजण्याचं काही कारण नाही, स्वतःला कनिष्ठ समजण्याचं कारण नाही आहे. आणि जे आरक्षण मिळतं ते आरक्षण म्हणजे काय कोणाचे उपकार नाही आहे किशोर भाऊ, ते आरक्षण याच्यासाठी आहे की आम्हाला शिक्षणापासून वंचित धर्माच्या नावावर ठेवण्यात आलं, आम्हाला कनिष्ठ हे जन्माच्या आधारावर ठरवण्यात आलं. बहुजन समाजाच्या बाबतीमध्ये जे जे अन्याय झाले ते धर्माच्या नावावर झाले, शास्त्राच्या नावावर झाले, तो अधर्म होता. आणि खरा वैज्ञानिक विचार जो आहे, जो माणूस म्हणून तुम्हाला आम्हाला बरोबरीचा अधिकार देतो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जे भारतीय संविधान आहे ते संविधान या देशाचा खरा धर्मग्रंथ तो आहे. आणि तो असल्यामुळे तुम्ही आज कोणत्याही पदापर्यंत जाऊ शकता. आपल्याला माहित असेल माधुरीताई, आपण ज्या पक्षामध्ये आहात त्याचे सर्वेसर्वा पहिले शरद पवार साहेब होते, त्यांनी पंडागळे साहेबांना एम एल सी दिली होती, मोरे साहेब आमदार झाले. हे प्रतिनिधित्व देण्याचं कारण असं आहे की तुम्ही सुद्धा राज्यकर्ता समाज होऊ शकता आहात. याचं कारण असं आहे की संविधान तुम्हाला तो अधिकार देतो. संविधान एका एका क्षणात जेव्हा हे संविधान निघालं तेव्हा जगामध्ये कधीही श्रीमंत, गरीब, उच्च नीच या लोकांना एकाच वेळेस आपलं सरकार ठरवण्याचा अधिकार इंग्लंडमध्ये सुद्धा नव्हता. किशोर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्यांनी सांगितलं की माझ्या ह्याच्यातला, माझ्या देशातला प्रत्येक माणूस, मग तो अदानी अंबानी असो, शेंडीवाला असो, नाही तर तुमच्या आमच्या बहुजन समाजातला असो, त्याच्या मताचं मूल्य एक आहे. राजा आता पोटातून नाही, मताच्या पेटीतून जन्माला येईल. ही जी बरोबरी जी दिलेली आहे इथंच ते सगळं संपलेलं आहे. पण मनातून गेलेलं आहे का? मानसिकता गेलेली आहे का? नाही गेलेली आहे. आणि ती मानसिकता जर घालवायची असेल तर एकच आहे, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे जे सांगितलेलं आहे हाच खरा मूल मंत्र आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या अण्णाभाऊ साठेंनी कामगाराचं महत्व, कामगाराला एका केंद्रस्थानी, मध्यबिंदूस्थानी आणून ठेवलं देशाच्या अर्थव्यवस्थेच्या, काय क्रांती होती अण्णाभाऊ साठेंची. अण्णाभाऊ साठेंनी मार्क्स, आंबेडकरवाद, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्या लेखणीतून मांडला त्याच्यामुळे त्याला महत्व प्राप्त झालं. आणि आमदार खासदार बनण्यापासून I S I P S बनण्यापासून सगळ्या मोठ्या मोठ्या पदावर तुम्ही जाऊ शकता. आमचे मित्र आहेत डॉक्टर कैलास गायकवाड नांदेडचे, त्यांचे वडील कोंबडी चोरायचे. आता तुम्ही आमच्या नरेश भाऊचं सांगितलं, आता नरेश भाऊ तुम्ही जे काही केलं त्यावेळेस ते आवश्यक होतं. त्यावेळेस इथं कट्टे आले, ड्रग्ज आले, ते तिथूनच आले. आणि त्याच्यापासून मुक्ती देण्यासाठी तुम्ही जो काही गुन्हा केला तो गुन्हा मानण्यापेक्षा ते शुद्धीकरण होतं आपल्या नागपूरचं असं मी मानतो. त्यामुळे तुम्ही स्वतः डॉन नका समजू. तुम्ही हे समजा की नागपूरला तुम्ही त्या जोखडातून सोडवलं नाही तर कट्टे लय झाले होते त्यावेळेस. आम्ही लहान लहान होतो, खूप कट्टे झाले होते त्यावेळेस. मग हे सगळं मिटवण्यासाठी जे आहे यासाठी अण्णाभाऊ साठेंचा योगदान हे फार मोठं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला त्यांनी मध्यभागी आणलं आणि तुम्हा आम्हाला मान सन्मान मिळवून दिला. आज जे महामंडळ आहे त्या महामंडळाला निधी नाही आहे. आपण बीजेपी मध्ये आहात, सरकार आहे आपलं, महामंडळाला निधी का नाही हा या मंचावरून प्रश्न विचारला असता. महामंडळाचं जे कर्ज वाटप आहे मातंग समाजाच्या मुलांना उद्योग करण्यासाठी, पुढे शिक्षणासाठी जाण्यासाठी, युपीएससी एमपीएससी साठी पण टाका, पार्टीच्या व्यतिरिक्त अण्णाभाऊ साठेमध्ये पण त्याची तरतूद करा. आणि आमच्या पोरांना ते कर्ज वाटप कसं चांगलं होईल, कसं चांगल्या पद्धतीनं त्याचं रिऑर्गनायझेशन होईल अण्णाभाऊ साठे महामंडळाचं, याचं सुद्धा एक निवेदन आजच्या दिवशी दिलं पाहिजे. प्रभाव असतो. जयंती पुण्यतिथी आपण का साजरा करतो? विचार आपण मांडत असताना आपण तो विचार पुढे कसा घेऊन जाता येईल, आपल्या समाजाला मोठं कसं करता येईल, आपल्या समाजातली येणारी पिढी जी आहे ती मोठी कशी करण्यात येईल, याचा जो आपण प्रयत्न करायचा दिवस असतो तो असतो पुण्यतिथी आणि जयंती. म्हणून आपण हे कार्यक्रम करतो. कोण चांगलं बोलतं, कोण ठोकून बोलतं, कोण जोरात बोलतं, याच्यापेक्षा समाज पुढे जाणारा कोण बोलतो, समाज पुढे घेऊन जाणारा कोण बोलतो आणि समाजाला पुढे नेण्यासाठी कोण प्रेरणा देतं आणि अण्णाभाऊ साठेंचा विचार कसा पुढेपर्यंत घेऊन जातो, हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून आजच्या क्षणी एवढंच सांगतो बियाळे साहेब, अण्णाभाऊ साठे महामंडळ याला कसं पुनरुज्जीवित करता येईल, त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत रोजगार, रोजगाराचं प्रशिक्षण, कच्चा माल कसा भेटेल, त्या बनवलेल्या मालाला मार्केट कशी भेटेल, या सगळ्या जर साखळ्या आपण जोडू शकलो मानकर साहेब, तर खऱ्या अर्थानं आपल्याला खूप लोकांपर्यंत पोहोचता येईल. एखादाच I S होईल, एखादाच I P S होईल, एखादाच इन्कम टॅक्स मध्ये अधिकारी होईल. पण मोठ्या प्रमाणावर जर मदत करायची असेल तर सरकारपेक्षा मोठी संस्था जगात कोणती नाही. त्यामुळे आपण आहात सरकारमध्ये, सरकारमध्ये आहात तर आपण या सुद्धा मागण्या ज्या आहेत त्या अनुषंगाने केल्या पाहिजे. समाजातल्या विद्वानांसोबत बसा, समाजातल्या ज्या लोकांना त्रास आहे त्यांच्यासोबतही बसा, त्यांचे निवेदनं घ्या आणि त्यांच्या काय गरजा आहे त्या सरकार पुढे मांडा. आणि अशा पद्धतीनं अण्णाभाऊंचे विचार जे आहेत ते विचार तळागाळापर्यंत गेले पाहिजे. मला आज तुमची एक गोष्ट आवडली, शेवटला मुद्दा बोलतो मी, की तुम्ही म्हटलं की अण्णाभाऊ साठे हे एखाद्या समाजापर्यंत मर्यादित राहू शकत नाही. बिलकुल बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, फुले असतील, सावित्रीबाई असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, हे एका समाजापुरती मर्यादित नाही राहू शकत. हे संपूर्ण मानवतेचे प्रणेते आहे, हे संपूर्ण मानवताच्या विचाराचे प्रणेते आहे आणि त्यामुळे हे तुम्हा आम्हा सगळ्या समाजाचे नेते आहे, त्यांचे विचार पुढे घेऊन जावं अशा पद्धतीचे नेते आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला आज एका महान नेत्याची पुण्यतिथी आहे, दुसऱ्या महान नेत्याची जयंती आहे. लोकमान्य टिळक यांनी सगळ्यात पहिले आपल्याला इंग्रजांच्या गुलामीविरुद्ध लढणं शिकवलं. बाकीचे विचार सोडा, पण राजकीय विचार जर आपण लोकमान्य टिळकांचं पाहिलं तर त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढण्याची पहिली ताकद देण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना फादर ऑफ इंडियन अनरेस्ट, भारतीय असंतोषाचे जनक असं जे म्हणण्यात आलं ते झालं. आणि अण्णाभाऊ साठेंनी सामान्य दलित पीडित शोषित यांना पेटून कसं उठायचं आणि आपल्या हक्कासाठी कसं लढायचं हे शिकवलं. या दोन्ही नेत्यांच्या आज पुण्यतिथी आहे, त्यांना आदरांजली अर्पण करतो लोकमान्य टिळकांना. आणि आज जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण इथे मला बोलवलं, किशोरजी मानसन्मान दिला, संवाद साधण्याची संधी दिली, त्यासाठी आपले आभार मानतो आणि लोकमान्य टिळकांच्या कार्यक्रमाला जाऊ द्यावं अशी विनंती करतो.